S S Gaikwad या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण पोलीस भरती PYQ अभ्यास करत आहोत. विषय चालू आहे आपला संविधान. आजचा टॉपिक आहे आपला राज्य विधिमंडळ. यामध्ये विधानसभा व विधानपरिषद हे दोन्ही येतात. प्रश्न पहिला, खालीलपैकी कोणत्या राज्यात विधानपरिषद नाही? आपल्याला कोणत्या राज्यामध्ये नाही हे ओळखायचं आहे. पुणे पोलीस भरती दोन हजार चोवीसचा हा प्रश्न आहे. भारतामधील एकूण अठ्ठावीस राज्यांपैकी फक्त सहा राज्यांमध्ये विधानपरिषद अस्तित्वात आहे व बाकी बावीस राज्यांमध्ये एकगृही कायदेमंडळ आहेत. मग त्यामध्ये आपण बघितलं होतं तर महाराष्ट्र येतं, आपला महाराष्ट्र त्यामध्ये येतो. आणि नंतर मी म्हटलं होतं वर याच्या दोन राज्य येतात, यू पी व बिहार. त्याच्यानंतर महाराष्ट्राच्या खाली तीन राज्य ध्यानात ठेवायचे होते आपल्याला, आंध्र प्रदेश, तेलंगणा व कर्नाटक. यू पी, बिहार, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक असे सहा राज्यांमध्ये विधान परिषद अस्तित्वात आहे. मग या ठिकाणी आपल्याला ओळखायचं होतं की कोणत्या राज्यामध्ये अस्तित्वात नाही, म्हणून या ठिकाणी महाराष्ट्र येत नाही, बिहार येथे येत नाही आणि कर्नाटक येथे येत नाही. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन, गोवा. गोव्यामध्ये विधान परिषद अस्तित्वात नाही. पुन्हा ध्यानात ठेवायचे, गोवा क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात लहान राज्य आहे आणि समान नागरी कायद्यासाठी गोव्याबद्दल माहिती ध्यानात ठेवायची आहे. स्वातंत्र्याच्या अगोदरपासून समान नागरी कायदा लागू असणारे एकमेव राज्य हे गोवा आहे आणि स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा समान नागरी कायदा लागू करणारे राज्य उत्तराखंड आहे. ही माहिती आपल्याला ध्यानात ठेवायची आहे येणाऱ्या परीक्षेसाठी. प्रश्न क्रमांक दोन, खालीलपैकी कोणत्या राज्यात विधान परिषद अस्तित्वात नाही? पुन्हा तोच प्रश्न, परंतु वेगळ्या जिल्ह्यात विचारण्यात आलेला आहे. अकोला पोलीस भरती दोन हजार चोवीसचा हा प्रश्न आहे. तर आपण बघितलं यू पी, बिहार, महाराष्ट्र, आंध्रा, तेलंगणा, कर्नाटक हे सहाच राज्यामध्ये विधान परिषद अस्तित्वामध्ये आहे. त्यामध्ये केरळ येत नाही, म्हणून प्रश्न क्रमांक दोनचं योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक एक केरळ, कारण महाराष्ट्र, बिहार, यू पीमध्ये विधान परिषद अस्तित्वामध्ये आहे. येथे आपल्याला कुठे अस्तित्वात नाही हे ओळखायचं होतं. पुढे प्रश्न क्रमांक तीन, खालीलपैकी कोणत्या राज्यात विधान परिषद नाही? पुन्हा तोच प्रश्न चंद्रपूर दोन हजार चोवीसला विचारण्यात आलेला आहे. म्हणून हे जे विधान परिषदेची रचना, विधान परिषद कोणत्या राज्यांमध्ये आहे या संदर्भामध्ये आपल्याला संपूर्ण माहिती अगदी तोंडपाठच असली पाहिजे, कारण याच्यावरती वारंवार अनेकदा प्रश्न विचारून झालेले आहेत आणि येणाऱ्या काळात देखील विचारले जाऊ शकतात. त्या ठिकाणी योग्य उत्तर येतं प्रश्न क्रमांक तीनचं पर्याय क्रमांक एक मध्य प्रदेश. आणि बिहार, महाराष्ट्र, कर्नाटकमध्ये ते अस्तित्वात आहे. या ठिकाणी ओळखायचं होतं कोणत्या राज्यामध्ये अस्तित्वात नाही. तर या ठिकाणी आपण थोडक्यात विधान परिषदेबद्दल आण-, आणखी थोडी माहिती पाहूया. मी मागे म्हटलं होतं कलम एकशे एकोणसत्तर ध्यानात ठेवायचं. यामध्ये विधान परिषदेची स्थापना किंवा विसर्जन करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे आणि तो अधिकार त्या त्या संबंधित राज्य विधानसभेला आहे. त्यांच्या आर्थिक कुवतीनुसार, त्यांच्या क्षमतेनुसार ते विधान परिषद स्थापन करायचं किंवा नाही करायचं हे ठरवतात, राज्यातील विधानसभा ठरवते. त्याच्यानंतर एकशे सत्तर कलम ध्यानात ठेवायचं होतं. यामध्ये विधानसभांची रचना आहे, राज्यातील विधानसभेची रचनेसंदर्भामध्ये एकशे सत्तर कलम आहे. त्यानंतर कलम एकशे एकाहत्तर ध्यानात ठेवायचं होतं, तरी कलम एकशे एकाहत्तर विधान परिषदेची रचना संदर्भामध्ये आहे. मग विधान परिषदेची रचना कशी असते हे थोडक्यात ध्यानात ठेवायचं आहे. तर एखाद्या विधान परिषदेमध्ये कमीत कमी चाळीस सदस्य असले पाहिजे आणि जास्तीत जास्त त्या विधानसभेच्या एकूण सदस्यांच्या एक तृतीयांश असले पाहिजे. तरी जास्तीत जास्त सदस्य संख्या त्या विधानसभेच्या एकूण स-, सदस्य संख्येच्या एक तृतीयांश असली पाहिजे आणि कमीत कमी तेथे चाळीस सदस्य संख्या असली पाहिजे. मग महाराष्ट्रामध्ये किती आहेत एकूण? तर महाराष्ट्रामध्ये विधानसभेमध्ये एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्य आहेत. तर या दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी आपल्या महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये या दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या एक तृतीयांश असले पाहिजे अशी तरतूद आहे. परंतु आपल्या इथे एकूण महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये एक अठ्ठ्याहत्तर सदस्य आहेत. तर यामध्ये आपल्याला हे ध्यानात ठेवायचं आहे की विधान परिषदेमध्ये कमीत कमी किती सदस्य संख्या असली पाहिजे, तर त्याचं उत्तर आपल्याला चाळीस आलं पाहिजे. आणि विधान परिषदेमध्ये एकूण जास्तीत जास्त सदस्य संख्या किती असली पाहिजे, तर ते त्याचं उत्तर आपल्याला आलं पाहिजे त्या विधानसभेच्या सदस्य संख्येच्या एक तृतीयांश असली पाहिजे. म्हणून आपल्या सध्याच्या घडीला अठ्ठ्याहत्तर सदस्य असले तर यामध्ये जास्तीत जास्त वाढ किती होऊ शकते, तर एकूण शहाण्णव सदस्यापर्यंत वाढ होऊन त्या आपल्या विधान परिषदेची जास्तीत जास्त सदस्य संख्या ती शहाण्णवपर्यंत असू शकते. हे एवढी माहिती आपल्याला ध्यानात असायला पाहिजे. पुढे प्रश्न क्रमांक चार, राज्यातील विधानसभेकडून राज्यसभेवर पाठवायचे सदस्य निवडताना कोणत्या प्रकारच्या मतदान पद्धतीचा अवलंब केला जातो? ठाणे भरती दोन हजार चोवीसचा प्रश्न आहे. तर इथे राज्यसभेच्या निवडणुकीची पद्धत विचारण्यात आलेली आहे आपल्याला की ते मतदानाची पद्धत कोणती असते. तर इथे ध्यानात ठेवायचं आहे, दोन हजार तीन अगोदर राज्यसभेच्या मतदानाची पद्धत ही गुप्त मतदान पद्धत होती, परंतु दोन हजार तीनमध्ये लोकप्रतिनिधित्व कायदा एकोणीसशे एक्कावन्नमध्ये बदल करण्यात आला आणि या राज्यसभेच्या निवडणुकीमध्ये जी काही मतदानाची पद्धत वापरली जाते तर त्या मतदानाची पद्धत ही खुले मतदान पद्धत स्वीकारण्यात आलेली आहे दोन हजार तीनच्या दुरुस्तीनुसार. म्हणून प्रश्न क्रमांक चारचं योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक दोन खुले मतदान पद्धत. तर हे झालं राज्यसभेसाठी. परंतु विधान परिषद, ज्या राज्यांमध्ये विधान परिषदा अस्तित्वात आहेत त्या राज्यातील विधान परिषदांसाठी मतदानाची पद्धत ही गुप्त मतदान पद्धत आहे, हे देखील माहिती ठेवायची आहे. राज्यसभा निवडणुकीच्या मतदानाची पद्धत ही खुली मतदान पद्धत आहे, परंतु राज्यातील विधान परिषद म्हणतो मी, विधान परिषदांच्या मतदानाची पद्धत ही अजूनही गुप्त मतदान पद्धतच आहे. हे दोन्हीतील फरक ध्यानात ठेवायचा आहे. या क्रमांक पाच, महाराष्ट्राच्या विधान परिषदेच्या सभासदांची मुदत राज्यसभेच्या सभासदांच्या मुदती इतकीच म्हणजे रिकामी जागा इतकी असते. ठाणे दोन हजार चोवीसचा प्रश्न आहे. तर आता आपल्याला हे ध्यानात ठेवायचं आहे की राज्यसभेची जे काही सभासदांची जी मुदत असते तर ती एकूण सहा वर्षाचा कार्यकाळ असतो राज्यसभेच्या सभासदांचा. तर अगदी त्याच प्रकारे राज्यामध्ये विधान परिषदेच्या सभासदांची देखील कार्यकाळ हा सहा वर्षे असतो. म्हणून या ठिकाणी आपले प्रश्न क्रमांक पाच योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक दोन सहा वर्ष. तर हे पाच वर्ष कोणासाठी असते तर ते लोकसभेच्या किंवा राज्यातील विधानसभेच्या सभासदाचा कार्यकाळ असतो पाच वर्षाचा. त्यानंतर सात वर्षाचा कुठलाही कार्यकाळ नाही आणि यापैकी एकही नाही हे उत्तर इथे येत नाही. तर पुढे प्रश्न क्रमांक सहा, खालीलपैकी कोणत्या राज्यात विधान परिषद आहे? अगोदरचे तीन प्रश्न आपल्याला वेगवेगळ्या जिल्ह्याच्या भरतीसाठी विचारले की कोणत्या राज्यात विधान परिषद नाही असे विचारलं होतं. तर या ठिकाणी आपल्याला विचारले की कोणत्या राज्यात विधान परिषद आहे, म्हणून हे विधान परिषदेच्या संदर्भामधील कलम, विधान परिषदेची रचना संदर्भामधील माहिती आपल्याला योग्य प्रकारे माहिती पाहिजे. हा प्रश्न छत्रपती संभाजीनगर पोलीस भरती दोन हजार चोवीसचा आहे. तर या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की कर्नाटक या ठिकाणी विधान परिषद अस्तित्वात आहे, म्हणून प्रश्न क्रमांक दोनचे योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक दोन कर्नाटक. झारखंड येथे अस्तित्वात नाही, ओडिसा येथे नाही आणि गुजरात येथे देखील विधान परिषद अस्तित्वामध्ये नाही आहे. पुन्हा एक ध्यानात ठेवायचं आहे, अठ्ठावीस राज्यांपैकी फक्त आणि फक्त सहा राज्यांमध्येच विधान परिषद अस्तित्वामध्ये आहे, बाकी बावीस राज्यांमध्ये फक्त विधानसभा अस्तित्वात आहे. ही माहिती आपल्याला माहिती पाहिजे.
प्रश्न क्रमांक सात, पुढीलपैकी महाराष्ट्र विधिमंडळाचे सर्वाधिक दिवसांचे अधिवेशन कोणते असते? तर छत्रपती संभाजीनगर दोन हजार तेवीसचा हा प्रश्न आहे. तर या ठिकाणी उत्तराकडे जाण्यापूर्वी आपल्याला कलम एकशे चौऱ्याहत्तर ध्यानात ठेवायचे आहे. तर कलम एकशे चौऱ्याहत्तर काय म्हणते? तर राज्याचे जे काही विधिमंडळ असते तर त्याच्या अधिवेशनासंदर्भामध्ये कलम एकशे चौऱ्याहत्तर आहे, म्हणून आपल्याला कलम एकशे चौऱ्याहत्तर माहिती पाहिजे. तर मग या कलम एकशे चौऱ्याहत्तर अंतर्गत घटनेमध्ये काही तरतुदी दिल्या आहेत. तर काय तरतुदी आहेत? तर दोन अधिवेशनामधील अंतर हे सहा महिन्यापेक्षा जास्त असू नये असं घटनेमध्ये तरतूद आहे. म्हणजे याचा अर्थ काय की वर्षातून किमान दोन अधिवेशन भरवले जावेत अशी एक सामान्य तरतूद राज्यघटनेमध्ये आहे. तर किती अधिवेशन भरवले जावेत अशी काही निश्चित संख्या नाही आहे, परंतु दोन अधिवेशनातील अंतर हे सहा महिन्यापेक्षा जास्त असू नये असं घटनेने सांगितलेलं आहे. म्हणून वर्षातून किमान दोन तरी अधिवेशन भरवले जाता जावेत अशी अपेक्षा घटनेने केली आहे. परंतु प्रत्यक्षामध्ये आपल्या भारतीय संसदीय व्यवस्थेमध्ये प्रत्यक्षात मात्र तीन अधिवेशन भरवले जातात. त्यापैकी एक असतं पावसाळी अधिवेशन, दुसरं असतं हिवाळी अधिवेशन आणि त्यानंतर असतं आपलं अर्थसंकल्पीय अधिवेशन. तर यापैकी या तिन्हीपैकी हे जे अर्थसंकल्पीय अधिवेशन असते तर ते अर्थसंकल्पीय अधिवेशन हे सर्वाधिक दिवसांचे असते. तर या ठिकाणी आपल्याला प्रश्न क्रमांक सातचं योग्य उत्तर द्यायचं असेल तर हे पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर देता येते. अर्थसंकल्पीय अधिवेशन हे सर्वाधिक दिवसांचे अधिवेशन असते या ठिकाणी ध्यानात ठेवायचं आहे. कारण या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये वेगवेगळ्या विभागांकडून मागणी मागवली जाते, ती मागणी आपल्या जे काही विधा विधिमंडळामध्ये मांडली जाते त्यालाच आपण बजेट म्हणतो, अर्थसंकल्प मांडला असं म्हणतो आणि तो पारित करावा लागतो. तर या संपूर्ण प्रक्रियेसाठी जे काही कालावधी लागतो तो हिवाळी अधिवेशन आणि पावसाळी अधिवेशन या दोन्ही अधिवेशनापेक्षा जास्त काळ लागतो. म्हणून अर्थसंकल्पीय अधिवेशन हे सर्वाधिक दिवसांचे अधिवेशन असते हे माहिती आपल्याला पाहिजे. पुढे प्रश्न क्रमांक आठ, विधानसभेत समान मते पडल्यास निर्णायक मत देण्याचा अधिकार कोणाला आहे? तर या निर्णायक मतालाच कास्टिंग वोट म्हणतात इंग्रजीमध्ये. तर हा S R P F गट आठ गोरेगाव मुंबई दोन हजार तेवीसचा प्रश्न आहे. तर या ठिकाणी मुख्य न्यायाधीश येत नाही, राज्यपाल येत नाही किंवा मुख्यमंत्री देखील येत नाही. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक आठचं योग्य उत्तर येते पर्याय क्रमांक दोन स्पीकर. तर विधानसभेच्या अधिकाऱ्याला, पीठासीन अधिकाऱ्याला आपण प्रेसिडेंट म्हणतो, त्यांनाच अध्यक्ष म्हणतो आपण, आणि विधान परिषदेच्या पीठासीन अधिकाऱ्याला आपण चेअरमॅन म्हणतो किंवा त्यांनाच सभापती असे म्हणतो. हे येथे ध्यानात ठेवायचं आहे. आणि दोन्ही सभागृहातील पीठासीन अधिकाऱ्याला जर समान मते पडले असता त्यांना निर्णायक मत देण्याचा अधिकार असतो, तर त्यालाच कास्टिंग वोट असे देखील म्हणतात, हे ध्यानात ठेवायचं आहे.
पुढे प्रश्न क्रमांक नऊ, गडचिरोली जिल्ह्यामध्ये किती विधानसभा मतदारसंघ आहेत? तर गडचिरोली दोन पोलीस भरती दोन हजार तेवीसचा हा प्रश्न आहे. तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये गडचिरोली, आरमोरी, अहेरी असे एकूण तीन विधानसभा मतदारसंघ आहेत. म्हणून प्रश्न क्रमांक नऊचं योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक दोन, एकूण तीन मत विधानसभा मतदारसंघ गडचिरोलीमध्ये आहेत. पुढे प्रश्न क्रमांक दहा, महाराष्ट्रामध्ये अकोला जिल्ह्यामध्ये एकूण किती विधानसभा सदस्य आहेत किंवा विधानसभा मतदारसंघ किंवा विधानसभा सदस्य म्हटलं तरी उत्तर एकच येणार आहे. तर हे अकोला पोलीस भरती दोन हजार तेवीसचा प्रश्न आहे. तर या ठिकाणी आपल्याला माहिती पाहिजे. तर महा अकोला विधानसभाचे सदस्य एकूण पाच आहेत, तर हे आपल्याला माहिती पाहिजे. मग सदस्य म्हटलं तरी किंवा विधानसभा मतदारसंघ म्हटलं तरी उत्तर एकच येणार आहे आपलं. म्हणून ज्या जिल्ह्याचा तुम्ही फॉर्म भरता तर त्या जिल्ह्याची एकदा आपल्याला अशी माहिती पाहून जायची. पुढे देखील असे प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर पुढे प्रश्न क्रमांक अकरा, महाराष्ट्र विधिमंडळाची वर्षातून कमीत कमी, इथे कमीत कमी हा शब्द अंडरलाईन करून आपण ध्यानात ठेवला पाहिजे की विधिमंडळाची वर्षातून कमीत कमी किती अधिवेशने होतात. तर अकोला पोलीस भरती दोन हजार तेवीसचा प्रश्न आहे. जे काही अधिवेशन होतात त्या दोन अधिवेशनातील अंतर हे सहा महिन्यापेक्षा जास्त असू नये, म्हणजे सहा महिन्यातून एक बैठक झालीच पाहिजे. याचा अर्थ वर्षातून किमान दोन अधिवेशन भरलेच पाहिजे. म्हणून ते कमीत कमीचं उत्तर येतं. तर वर्षातून कमीत कमी दोन अधिवेशने झालेच पाहिजे अशी घटनेला अपेक्षा आहे. परंतु प्रत्यक्षामध्ये तीन अधिवेशन होतात. प्रत्यक्षात होणारे तीन अधिवेशन पावसाळी एक, हिवाळी दोन आणि अर्थसंकल्पीय तीन असे तीन अधिवेशन होतात. परंतु घटनेमध्ये असे तीन अधिवेशन घ्यावेत अशी कुठलीही तरतूद नाही, तर हे ध्यानात ठेवायचं आहे. पुढे प्रश्न क्रमांक बारा काय म्हणते, भारतातील कोणकोणत्या राज्यांमध्ये विधान परिषदा आहेत? पुन्हा तोच प्रश्न, अनेक वेळा हा विधान परिषदेवरती प्रश्न विचारण्यात आलेला आहे. याबद्दल आपल्याला संपूर्ण माहिती पाठ करून जायची आहे. छत्रपती संभाजीनगर चालक पोलीस भरती दोन हजार तेवीसचा प्रश्न आहे. तर या ठिकाणी केरळ येत नाही, गुजरात येत नाही, जम्मू काश्मीर अगोदर दोन हजार एकोणीस अगोदर जम्मू काश्मीर यामध्ये येत होतं, परंतु दोन हजार एकोणीसला आपण त्याचा राज्याचा दर्जा काढून घेऊन केंद्रशासित प्रदेश करण्यात आलं, म्हणून सध्या जम्मू काश्मीर येथे येत नाही. पुन्हा आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, बिहार, तर या तिन्ही राज्यांमध्ये विधान परिषदा आहेत. आणि आपल्याला प्रश्न तोच विचारला की कोणत्या राज्यांमध्ये विधान परिषद आहे, म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर येतं आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, बिहार.
आणि प्रश्न पर्याय क्रमांक तीन चुकीचा का आहे? कारण पश्चिम बंगालमध्ये विधान परिषद नाही, तर अगोदर होती ती पश्चिम बंगालमधील मधील विधान परिषद ही एकोणीसशे एकोणसत्तरला रद्द करण्यात आली किंवा बरखास्त करण्यात आली. त्यानंतर आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, तमिळनाडू, तर यापैकी तमिळनाडू या राज्यामध्ये विना विधान परिषद सध्या नाही, तर तेथे होती अगोदर, ती एकोणीसशे शहाऐंशीला ती विसर्जित करण्यात आली आणि म्हणून पश्चिम बंगाल आणि तमिळनाडूमध्ये सध्या त्या विधान परिषदा अस्तित्वात नाहीत. तर म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक दोन, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, बिहार. तर आणि बाकीचे तीन तेलंगणा, कर्नाटक, उत्तर प्रदेश असे एकूण सहा राज्यांमध्येच विधान परिषदा अस्तित्वात आहेत. प्रश्न क्रमांक तेरा, रत्नागिरी जिल्ह्यात किती विधानसभा मतदारसंघ आहेत? तर या ठिकाणी योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक एक, रत्नागिरी जिल्ह्यात पाच विधानसभा मतदारसंघ आहेत. अकोल्यामध्ये देखील पाच आहेत, रत्नागिरीमध्ये देखील पाच आहेत आणि गडचिरोलीमध्ये तीन आहेत. या तिन्ही जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघावरती प्रश्न विचारून झाले. आणि तर जास्तीत जास्त हे मुंबई उपनगर या ठिकाणी आहेत, एकूण सव्वीस विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यानंतर पुण्यामध्ये एकूण एकवीस विधानसभा मतदारसंघ आहेत, ठाणेमध्ये एकूण अठरा विधानसभा मतदारसंघ आहेत, नागपूरमध्ये एकूण बारा विधानसभा मतदारसंघ आहेत आणि नाशिकमध्ये एकूण पंधरा विधानसभा मतदारसंघ आहेत. तर अशा प्रकारे ही काही मी मोजक्या जिल्ह्यांची विधानसभा मतदारसंघाची आकडेवारी तुम्हाला सांगितली आहे. परंतु तुम्ही ज्या जिल्ह्याचा फॉर्म भरता तेथील एकदा विधानसभा मतदारसंघ किती आहेत हे पाहून जायचं. प्रश्न क्रमांक चौदा, विधान परिषदेवर रिकामी जागा सभासद शिक्षक मतदारसंघातून निवडले जातात. तर या ठिकाणी या प्रश्नाचे योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक एक, एक बारांश सभासद हे शिक्षक मतदारसंघातून निवडले जातात आपल्या विधान परिषदेवरती. तर या ठिकाणी हे महत्त्वाचं आहे, ध्यानात ठेवायचं. दोन तृतीयांश हे, हे चुकीचा पर्याय आहे. एक तृतीयांश सदस्य हे त्या त्या स्थानिक प्राधिकारी संस्था आणि विधानसभा सदस्यांकडून एक तृतीयांश निवडले जातात आणि एक षष्ठांश सदस्य हे राज्यपालामार्फत नामनिर्देशित केले जातात. तर अशा प्रकारे हे विधान परिषदेच्या सभासद कुठून कसे निवडायचे या प्रकारे रचना आहे. पुन्हा मी एकदा आठवण करून देतो, आपल्या महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये एकूण सदस्य संख्या ही अठ्ठ्याहत्तर आहे. तर त्या अठ्ठ्याहत्तरपैकी विधानसभाच्या सदस्यांकडून तीस सदस्य निवडले जातात. त्यानंतर स्थानिक प्राधिकारी संस्थांकडून बावीस सदस्य निवडले जातात. त्यानंतर पदवीधर मतदारसंघातून सात सदस्य निवडले जातात. त्यानंतर शिक्षक मतदारसंघातून देखील सात सदस्य निवडले जातात आणि राज्यपालांमार्फत बारा नामनिर्देशित केले जातात. अशा प्रकारे एकूण अठ्ठ्याहत्तर सभासदांचं कसं निवड करायची ही रचना आपल्याला ध्यानात ठेवायची आहे.
पुढे प्रश्न क्रमांक पंधरा, विधानसभा अध्यक्ष त्यांचा राजीनामा कोणास सादर करतात? बीड पोलीस भरती दोन हजार एकवीसचा प्रश्न आहे की विधानसभा अध्यक्ष हे विधानसभा उपाध्यक्षाला त्यांचा राजीनामा देतात, म्हणून या ठिकाणी योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन, एक मुख्यमंत्री किंवा राज्यपाल किंवा विधान परिषद सभापती यांचा संबंध येत नाही. पुढे प्रश्न क्रमांक सोळा, भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदानुसार राज्यपाल विधान परिषदेत काही सदस्यांचे नामनिर्देशन करू शकतात? या ठिकाणी आपल्याला ध्यानात ठेवायचं आहे, या सोळाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक एक, अनुच्छेद एकशे एकाहत्तर. मागेही मी म्हटलं होतं कलम एकशे एकोणसत्तर विधान परिषद स्थापना किंवा विसर्जन विसर्जित करण्याचा अधिकार राज्य विधानसभेला आहे. त्यानंतर कलम एकशे सत्तर विधानसभेची रचना आणि कलम एकशे एकाहत्तर विधान परिषदांची रचना. आणि या ठिकाणी आपल्याला विधान परिषदेच्या रचनेसंदर्भातच विचारलंय की कोणत्या अनुच्छेदाअंतर्गत राज्यपाल विधान परिषदेवरती काही सदस्यांचे नामनिर्देशन करू शकतात, तर ते एक षष्ठांश सदस्य म्हणजेच आपल्या अठ्ठ्याहत्तर महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये सदस्य आहेत, त्या अठ्ठ्याहत्तरपैकी बारा सदस्य हे राज्यपाल नामनिर्देशित करतात, त्याचं कलम आहे एकशे एकाहत्तर. आणि कलम एकशे एकसष्ट येथे येत नाही, कारण कलम एकशे एकसष्टमध्ये राज्यपालांचा माफी देण्याचा अधिकार आहे. त्यानंतर कलम एकशे त्रेसष्ट काय म्हणते, राज्यपालाला सल्ला व सहाय्य करण्यासाठी मुख्यमंत्री प्रमुख असलेले मंत्रिमंडळ असेल असे कलम एकशे त्रेसष्ट सांगते, म्हणून हे या ठिकाणी चुकीचं आहे. त्यानंतर पर्याय चार चुकीचा का आहे? कलम कारण एकशे एक त्र्याहत्तर कलममध्ये हे राज्य विधिमंडळाच्या सदस्यांची पात्रतेबद्दल आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार देखील येथे चुकीचा आहे. पुढे प्रश्न क्रमांक सतरा, खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे आपल्याला ओळखायचं आहे. सोलापूर भरती दोन हजार एकवीसचा प्रश्न आहे. तर या ठिकाणी म्हणते विधान परिषद हे कनिष्ठ सभागृह आहे, तर या ठिकाणी हे वाक्य चुकीचं आहे, कारण विधान परिषद हे कनिष्ठ नाही तर वरिष्ठ सभागृह आहे. विधान परिषद वरिष्ठ सभागृह आहे, विधानसभा कनिष्ठ आहे, म्हणून पहिलं वाक्य चुकीचं आहे, आपल्याला बरोबर ओळखायचं आहे. वाक्य दोन काय म्हणते, विधान परिषद सदस्याचा कार्यकाळ तीन वर्षाचा असतो, तर हे बरोबर आहे का? नाही, हे चुकीचं आहे. का? कारण विधान परिषद सदस्याचा कार्यकाळ हे सहा वर्षाचा असतो. त्यानंतर वाक्य तीन काय म्हणते, विधान परिषद दर तीन वर्षांनी बरखास्त होते, हे देखील चुकीचं आहे, कारण ते कधीही बरखास्त होत नाही. विधान परिषद हे स्थायी सभागृह आहे, विधानसभा बरखास्त होते ती दर पाच वर्षांनी विधानसभा बरखास्त होते, परंतु विधान परिषद कधीही बरखास्त होत नाही.
आणि वाक्य चार काय म्हणते? विधान परिषद कधीही बरखास्त होत नाही. तर पर्याय क्रमांक चार चं वाक्य अगदी बरोबर आहे. आपल्याला बरोबर वाक्य निवडायचं होतं, म्हणून प्रश्न क्रमांक सतराचं योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक चार, विधान परिषद कधीही बरखास्त होत नाही. पुढे प्रश्न क्रमांक अठरा, विधिमंडळाचा सदस्य नसताना देखील मंत्रिपद मिळाल्यास ते किती दिवसांपर्यंत वैध राहते? जळगाव दोन हजार एकवीसचा प्रश्न आहे. तर जर का एखाद्या सभागृहाचा सदस्य नसताना तर त्याला जर मंत्रिपद किंवा मुख्यमंत्रीपद मिळाले तर ते जास्तीत जास्त सहा महिन्यापर्यंत वैध असू शकते आणि त्या सहा महिन्याच्या आत त्या मंत्र्याला किंवा मुख्यमंत्रीपद मिळाले असल्यास मुख्यमंत्र्याला त्या विधान परिषद किंवा विधानसभा या दोन्हीपैकी एका सभागृहाचा सदस्य असणे बंधनकारक असते. तर म्हणून प्रश्न क्रमांक अठराचं योग्य उत्तर येते पर्याय क्रमांक तीन, ते सहा महिन्यापर्यंत वैध असू शकते. पुढे बाकीचे पर्याय इथे चुकीचे आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक एकोणीस, विधान परिषद या सभागृहाचा कालावधी किती असतो? S R P F Solapur भरती दोन हजार अठराचा प्रश्न आहे हा. तर इथे विधान परिषद या सभागृहाचा कालावधी विचारला आपल्याला. तर या ठिकाणी आपल्याला ते स्थायी सभागृह आहे असं आपल्याला उत्तर द्यावं लागेल, कारण विधान परिषद या सभागृहाचा कालावधी काही निश्चित नाही, ते कधीही बरखास्त होत नाही, म्हणून त्याचा काही निश्चित कार्यकाळ नसतो, त्याचा कार्यकाळ हे कायम असतो असं आपल्याला सांगता आलं पाहिजे. येथे चार वर्ष येत नाही, पाच वर्ष येत नाही, तर सहा वर्ष हे त्या सदस्यांचा कार्यकाळ असतो. विधान परिषद सदस्यांचा कालावधी किती किंवा कार्यकाळ किती असा जर प्रश्न असता तर इथे आपण सहा वर्ष म्हटलं असतं. लोकसभेच्या सदस्याचा कार्यकाळ आपण पाच वर्ष म्हटलं असतं, परंतु इथे विधान परिषद सभागृहाचा कार्यकाळ म्हटलंय, कालावधी म्हटलंय, तर तो कार्यकाळ हा येथे तो कायमचा सभागृह आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार योग्य उत्तर येतं, ते स्थायी सभागृह आहे असं आपण म्हणतो. नंतर प्रश्न क्रमांक वीस, खालीलपैकी कोणत्या राज्यात वरिष्ठ सभागृह नाही? हे प्रश्न मात्र खूप अनेकदा विचारून झालाय, म्हणून आपल्याला विधान परिषद त्यालाच आपण वरिष्ठ सभागृह म्हणतो, तर याच्याबद्दल संपूर्ण माहिती अगदी तोंडपाठ करून जा. येणाऱ्या भरतीला देखील बहुतांश जिल्ह्यांमध्ये यावरती प्रश्न विचारला जाईल, यात काही शंका नाही. म्हणून या ठिकाणी आपल्याला वरिष्ठ सभागृह कुठे नाही हे ओळखायचं आहे. तर आपल्याला मागेच मी बघितलं की महाराष्ट्रामध्ये आहे म्हणून हे उत्तर येत नाही, उत्तर प्रदेशमध्ये वरिष्ठ सभागृह आहे म्हणून हे उत्तर येत नाही, इथे कर्नाटक झालं याचं हे चुकीचं आहे, कर्नाटक येथे असायला पाहिजे, तर कर्नाटकमध्ये देखील वरिष्ठ सभागृह आहे म्हणून हे देखील येथे उत्तर येत नाही. तर तमिळनाडू या प्रश्नाचं योग्य उत्तर येतं, कारण मी म्हटलं तमिळनाडूमध्ये एकोणीसशे शहाऐंशी अगोदर तेथे विधान परिषद, त्यालाच आपण वरिष्ठ सभागृह म्हणतो, ते होते, परंतु एकोणीसशे शहाऐंशीमध्ये त्याला तेथे विसर्जित करण्यात आलेलं आहे तमिळनाडूचं विधान परिषद, त्यालाच आपण वरिष्ठ सभागृह म्हणतो. म्हणून या ठिकाणी कोठे नाही तर तमिळनाडूमध्ये सध्या विधान परिषद किंवा वरिष्ठ सभागृह अस्तित्वात नाही. पुन्हा प्रश्न क्रमांक एकवीस, विधानसभा कोण बरखास्त करू शकतो? तर विधानसभा हे राज्यपाल बरखास्त करू शकतात, म्हणून एकवीस या प्रश्नाचे योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक दोन राज्यपाल. प्रश्न क्रमांक बावीस, राज्यात विधान परिषद असावी किंवा नाही हे ठरविण्याचा अधिकार भारतीय राज्यघटनेच्या कलम एकशे एकोणसत्तर नुसार कोणाचा आहे? भंडारा दोन हजार सोळाचा प्रश्न आहे. तर आपण अगोदर या कलमांचा आपण आढावा घेतला होता. तर कलम एकशे एकोणसत्तर आपण दोन तीन वेळा अगोदर पाहिला आहे. तर कलम एकशे एकोणसत्तर नुसार संबंधित राज्याच्या विधानसभेला तो अधिकार देण्यात आलेला आहे की त्या राज्यामध्ये विधान परिषद असावे किंवा नसावे. तर त्याप्रमाणे या प्रश्नाचे योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक एक, संबंधित राज्याच्या विधानसभेला तो अधिकार देण्यात आलेला आहे. पुन्हा एकदा आपण ते कलम पाहूयात. कलम एकशे एक एकोणसत्तर, एखाद्या राज्यात विधान परिषद असावी किंवा नसावी हे ठरवण्याचा अधिकार त्या संबंधित राज्याच्या विधानसभेला आहे. कलम एकशे सत्तर विधानसभेची रचना आहे. कलम एकशे एकाहत्तर विधान परिषदांची रचना आहे आणि कलम एकशे बहात्तरमध्ये राज्य विधिमंडळाचा कार्यकाळ देण्यात आलेला आहे. तर इथपर्यंत आपल्याला महत्त्वाची माहिती ध्यानात ठेवायची आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, राज्य विधिमंडळाचे अधिवेशन चालू नसताना म्हणजे अधिवेशन चालू नसताना राज्यपाल राज्यघटनेतील कलम अन्वये वटहुकूम जारी करू शकतात. एस आर पी एफ भरती दोन हजार सोळाचा प्रश्न आहे. तर इथे वटहुकूम त्यालाच अध्यादेश असे देखील म्हणतात, त्यालाच इंग्रजीमध्ये ऑर्डिनन्स असे म्हणतात. तर येथे राष्ट्रपतीचा अध्यादेश काढण्याचा अधिकार हा कलम एकशे तेवीस अंतर्गत येतो, म्हणून इथे पर्याय क्रमांक एक येत नाही. तर या ठिकाणी राज्यपालाचा अध्यादेश काढण्याचा अधिकार हे कलम दोनशे तेरा अंतर्गत येतो आणि अध्यादेश हे अधिवेशन चालू नसतानाच काढू शकतात आणि त्या अध्यादेशाची मुदत सहा महिने असू शकते. आणि जर ते सहा महिन्यानंतर जेव्हा अधिवेशन भरते त्या अधिवेशनामध्ये सभागृहापुढे ते अध्यादेश मांडला जातो आणि जर का तो पारित केला तर ते अध्यादेश तिथेच कायद्यात बदल होतो आणि जर का काही त्या अधिवेशनामध्ये प्रतिक्रियाच केली नाही त्या सभागृहांनी तर जास्तीत जास्त मुदत त्या अध्यादेशाची सहा महिने सहा हप्ते असू शकते, असं येथे ध्यानात ठेवायचं आहे. आणि पर्याय क्रमांक तीन चुकीचा का आहे? कलम कारण हे कलम देखील पाठ ठेवायचं एकशे त्रेचाळीस. या कलम एकशे त्रेचाळीसमध्ये राष्ट्रपतींचा सर्वोच्च न्यायालयाकडून सल्ला घेण्याचा अधिकार आहे. पर्याय क्रमांक चार मधील कलम तीनशे बारा येथे देखील पाठ करायचे आहे, कारण या ठिकाणी अखिल भारतीय सेवा संदर्भामध्ये कलम तीनशे बारा आहे. तर आपल्या देशामध्ये फक्त तीनच अखिल भारतीय सेवा आहेत. एक आहे I A S, त्यालाच इंडियन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिस म्हणतात. त्याच्यानंतर आहे I P S, त्यालाच इंडियन पोलीस सर्व्हिस म्हणतात. त्याच्यानंतर आहे एक महत्त्वाचा I F O S, त्यालाच इंडियन फॉरेस्ट सर्व्हिस असे देखील म्हणतात. तर हे एकूण तीनच सेवा किंवा सर्व्हिस ह्या अखिल भारतीय सेवा किंवा सर्व्हिस म्हणून ओळखल्या जातात. तर त्या संदर्भामध्ये कलम तीनशे बारा आहे. तर अशा या प्रकारे तुम्हाला अध्यादेशाचे कलम पाठ करण्यासाठी एकच ध्यानात ठेवायचं, राष्ट्रपतीच्या अध्यादेशाचं कलम एकशे तेवीस आहे आणि हे जर दोन काढून समोर ठेवलं तर याच एकशे तेवीसमधून दोनशे तेरा तयार होतं. तर अशा प्रकारे एकशे तेवीस राष्ट्रपतीचा अध्यादेश काढण्याचा अधिकार आणि कलम दोनशे तेरा हे राज्यपालाचा अध्यादेश काढण्याचा अधिकार, असं करून आपल्याला ध्यानात ठेवायचं आहे. तर आपण या ठिकाणी राज्य विधिमंडळावरील एकूण तेवीस प्रश्न अभ्यासले आहेत. तर असंच आपण पुढे टॉपिक वाईज सर्व प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. आपले चॅनल आहे S S Gaikwad, YouTube व टेलिग्राम चॅनल आहे, तेथे आपण जोडले जाल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.